श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामींची सेवा करताना संकल्प कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामींची कोणतीही सेवा करताना संकल्प करूनच सेवा करायची असते, तरच आपल्याला फलप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, मी आपले चरणाशी त्रिवार मुजरा करून प्रार्थना करत आहे. आजपासून आपण माझे माता पिता गुरु सर्व काही तुम्हीच आहात. आजपासून मला आपला शिष्य बनवून आपण माझे गुरु व्हावे व मला गुरुपदी लीन करावे व माझ्या सर्वार्थाने सांभाळ करावा. आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु, पराचर गुरु, गुरुतत्व सर्व काही आपणच आहात. म्हणून आपण माझा शारीरिक, मानसिक, प्रापंचिक, आर्थिक, दैविक, आधिदैविक, भौतिक, अधिभौतिक, धार्मिक, आध्यात्मिक, परमार्थिक सर्वत्वारी सांभाळ करावा अशी मी विनम्रपणे पुन्हा त्रिवार मुजरा करून आपले चरणी प्रार्थना करीत आहे. श्री स्वामी समर्थ.